धर्मवीर ३ या चित्रपटाची स्क्रिप्ट देवेंद्र फडणवीस लिहिणार असतील तर...शिंदे गटाच्या आमदारांचं मोठं विधान. शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख दिवंगत आनंद दिघे यांच्या आयुष्यावर आधारित धर्मवीर चित्रपटानं राजकीय वर्तुळात नव्या चर्चेला तोंड फोडल्यानंतर आता धर्मवीर २ हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. त्यातच गेल्या 2 दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना आपल्या प्रतिक्रियेच्या शेवटी केलेल्या एका मिश्किल टिप्पणीमुळं राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जेव्हा धर्मवीर ३ हा चित्रपट येईल तेव्हा त्याची पटकथा मी लिहीन असं भाष्य केलं होतं. यावर शिंदे गटाचे आमदार पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी मोठं विधान केलं आहे. देसाई म्हणाले, धर्मवीर ३ या चित्रपटाची स्क्रिप्ट देवेंद्र फडणवीस लिहिणार असतील तर ती अधिक चांगली होईल. फडणवीस साहेबांचा त्यामध्ये चांगलं योगदान असेल आणि तो हा चित्रपट चांगलाच हिट होईल असं शंभूराज देसाई यांनी सांगितलं. स्वर्गीय आनंद दिघे यांच्या प्रेरक जीवनावर आधारित धर्मवीर १ आणि २ हा चित्रपट आपण पाहिला. त्यांच्याच प्रेरणेनं जे नेतृत्व उभं राहिलं ते राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं सुरुवातीचं अनेक लोकांना माहिती नसलेलं आयुष्य या चित्रपटाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचेल. हा चित्रपट फक्त मनोरंजनासाठी नसून एक संघर्षगाथा सामान्य माणसांपर्यंत जात आहे. यातून लोकांना प्रेरणा मिळेल असा मला विश्वास आहे, असं पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
नाही, साहजिक आहे बघा, धर्मवीर निघाला, पहिला चित्रपट प्रचंड गाजला आणि सगळ्या बाबी माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या कालावधीपासूनच्या लोकांसमोर आल्या. धर्मवीर 2 आला, त्याच्यामध्ये सुद्धा आतापर्यंत ज्या काय दिघे साहेबांच्या नंतर ज्या काय घटना घडल्या त्या सुद्धा आल्या. आणि आता दिघे साहेबांचा वैचारिक वारसा, विचारांचा वारसा हा माननीय एकनाथजी शिंदे साहेब घेऊन पुढे चाललेले आहे. त्यामुळं आणि <coughs> माननीय शिंदे साहेबांची आणि फडणवीस साहेबांची इतकी चांगली मैत्री आहे, राजकारणापलीकडची मैत्री आहे, दोघांचे खूप जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यामुळं जर ती स्क्रिप्ट माननीय फडणवीस साहेब लिहिणार असतील तर ती अधिक चांगली होईल. आणि धर्मवीर 3 जर पुढं भविष्यात काढायचा आपला विचार आहेच तर नक्की फडणवीस साहेबांचं त्याच्यामध्ये चांगलं योगदान असेल आणि तोही पिक्चर धर्मवीर आणि धर्मवीर 2 जसा हिट झाला तसाच हिट होईल, याच्यामध्ये शंका नाही.
धर्मवीर 2 मध्ये प्रचाराचं सगळं प्रचार केलाय अशा प्रकारची टीका विरोधक करतात.
विरोधकांना करू द्या टीका, त्यांना काय कधी अशा चांगल्या सामाजिक विषयांवरती कधी काही लोकांसमोर जाण्याची सवय नाही, कधी ते गेले नाहीत. आणि स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं व्यक्तिमत्व आजच्या तरुण पिढीला समजावं, कसं ते काम करत होते, लोकांसाठी कसं काम राबत होते, लोकांसाठी कसा न्याय देण्याची भूमिका घेत होते, हे जर लोकांच्या पुढे येत असेल, तरुण पिढीला ते समजत असेल तर उलट त्याचं कौतुक केलं पाहिजे. कौतुक करायचं सोडून ही मंडळी त्याच्यावर टीका करतात, स्वतः करायचं नाही आणि दुसऱ्याने केलेलं बघवायचं नाही, अशी विरोधकांची अवस्था आहे. आम्ही विरोधकांच्या असल्या टीकेला फारसं महत्व देत नाही. ओके,
विधानसभेची आचारसंहिता कोणत्याही येत्या काही दिवसात लागणार आहे. साहेब, पाटणमध्ये शरदचंद्र पवार गटाचे पाटणकर तयारी करतायत आणि ठाकरे गटाकडून हर्षद कदम तयारी करतायत. तुम्हाला नेमकं विरोधक म्हणून कोण आवडेल?
कुणीही तयारी करा, कशीही तयारी करा. मी मागे एकदा सांगितलं होतं 2014ला की सिंह येऊ दे नाही तर छावा येऊ दे, शिकार करायला बंदूक फसून मी तयार आहे. त्यामुळं आता सुद्धा उबाठा येऊ दे, नाही तर पवार राष्ट्रवादी येऊ दे, नाही तर आणि कुणी येऊ दे, माझी जी जनता माझ्या मतदारसंघातली आहे, माझे जे कार्यकर्ते या मतदारसंघातले आहेत, महायुतीचे जे सर्वसामान्य कार्यकर्ते आमचे आहेत, ते सगळे वाट बघतायत निवडणुकीची. त्यामुळं या 261 पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये आणि सातारा जिल्ह्यामध्ये महायुतीचाच भगवा फडकलेला आपल्याला पाहायला मिळेल. ओके.